तर आज आपण इथे बड्डेचं डेकोरेशन करणार आहोत.
ना चापटले मारे.
ना चापटले मारे.
काहीच आता अशा प्रकारे आपला डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे.
जाधव इव्हेंट्स म्हणून हे सर्व प्रकारचे मतलब अरे यार मी.
तर गाईज, आज आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करतोय मी. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, या ब्लॉगमध्ये पण तसाच प्रतिसाद असू द्या. आणि आज आपला ऑर्डर आहे ती आहे कलम इथे नेरळलाच कलम गाव आहे आपल्या इथे, तिकडे ऑर्डर आहे. आपला एक Villa आहे. थोड्या वेळाने जेव्हा आपण जाऊ तेव्हा मला नावं सांगतो विलाचं. आणि आता आपला कुणाल भाऊ येतोय, त्यासाठी आता आपण इथे थांबलोय आणि भेटूया तसंच पुढे. कंटिन्यू व्हिडिओ बघा. हाय गाईज, आपण निघलो आता, रस्त्याला लागलोय आणि बघू शकता माझ्या हातामध्ये अशी रिंग न्यायला लागते. आणि आपण आज चाललोय वंदना विलाला. आज वंदना विलाला चाललोय आपण. आणि इकडे आपला भाऊ करतोय आणि भेटतो आपण आता डायरेक्ट कलम इथे वेन्यूवरती पोहोचल्यावर. सो गाईज, आता आपण पोचलोय इथे डेस्टिनेशन वरती, बघू शकता हा आहे आपला Villa, हे बघा. आणि हा कुणाल. तर आता आपण थोड्या वेळाने डेकोरेशन आपला चालू करणार आहोत. त्यातच इथं नदी आहे बघा, नदीलगतच असा फार्म हाऊस आहे आपला वंदना Villa. हे बघा, खूप छान असा इथे फार्म हाऊस आहे. इथे खुर्च्या पण ठेवलेल्या आहेत आणि मस्त असा गार्डन आहे. तर आज आपण इथे बड्डेचं डेकोरेशन करणार आहोत. सलोनी भिसे ही इन्फ्लुएन्सर आहे ताई, तिच्या नवऱ्याचा आज बड्डे आहे, तर त्याचं आपण बड्डे सेलिब्रेशनसाठी एक डेकोरेशन करणार आहोत.
दिसतो का रे नीट? आणि आम्ही आता पोचलोय. जरा फोटो वगैरे काढतो. लोकेशन खूप छान आहे फोटोशूटसाठी. तर आम्ही आता थोडंफार फोटोशूट करणार आहोत, कारण क्लायंटला यायला टाईम आहे अजून. क्लायंट बाहेर गेलेत, ते आल्यावर ते आपल्याला सगळं काय सांगतील कुठे आपण करू शकतो डेकोरेशन काय काय. तर तोपर्यंत आपण इथे शूट करतोय. फायनली गाईज आपली रिंग आता रेडी झाली, ही बघा. आणि आता कुणाल भाऊ आपला लावतोय निऑन लाईट हॅपी बर्थडेची. चला मी त्याला मदत करतो आता. गाईज आता अशा प्रकारे आपला डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे. हे बघा, सिल्वर आणि ब्लॅकचा कॉम्बो केला आपण या ठिकाणी. कसा वाटतो नक्की सांगा कमेंट करून. आणि आता आम्ही ताईला विचारणार आहोत की अजून कुठे कुठे डेकोरेशन करायचं आहे. हे बघा, खूप चांगला असा व्ह्यू आहे इथे नदीचा. काय बोलतो, तुझं नाव काय बोलला? हाय कर गाईज, हाय गाईज बोल.
हाय.
तुझं नाव काय? नाव काय?
विलास विलास पादेर.
आडनाव पादीर, विलास पादीर. हा आपला भाऊ इथे भेटलेला आहे. आणि हा कोण आहे?
मुलगा आहे.
मुलगा का? विलास दादा पोऱ्या.
ए असा असा कर बघ, असा कर कर असा.
हा कर असा.
अरे असा कर ना, कर कर ना, चापटलं मारेल.
ना चापटलं मारेल.
नाही रे, मारू नको पोऱ्याला.
देतो तो आपण देतो.
हा का बेकार पोऱ्या बाबा विलासा. सो गाईज आता ताई आणि हे आलेले आहेत दादा, ते आता आपल्याला सांगणार आहेत काय करायचं काय नाही.
डन.
डन.
हा
अजून कुठं करायचं आहे दादा आपल्याला?
आहे
अजून वरती.
वरती. तर वरती आपण करणार आहोत.
आहे.
तर आता आपण इथून पॅकअप करू आणि वरती नेऊ सगळं सामान वगैरे. आणि लास्टला आपण ताईकडून नक्कीच रिव्ह्यू घेऊ, कसं वाटेल ते सांगेल आपल्याला ताई.
येस, शंभर टक्के.
गाईज, या ठिकाणी खूप प्रॉब्लेम झाला आहे. वरच्या फ्लोअरला आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, पण एकाही बोर्डाला आपल्याला आता एका पण बोर्डाला काही लागत नाही आता, लाईट नाही एका पण बोर्डात.
देऊ
आणि आपण सगळं घेऊन आता परत खाली चाललो.
कॅश देऊ, पण ते पण पाचशे पाचशे पाचशे. मग पाचशे देते आणि तीनशे हे करते, गुगल पे करते त्यांना.
काय तर शेवटी आपल्याला इथेच करायची पाळी आली आता. इथून आता वरती न्यायला लागतील आपल्याला पुढे. हे बघा मित्रांनो, बघू शकता आपलं डेकोरेशन इथे बॅकला झालेलं आहे. हे बघा, आणि ताईला पण खूप आवडलं डेकोरेशन. हे बघा, तर मग आता आपण निघणार आहोत थोड्या वेळात इथून. भेटतो तुम्हाला थोडे अजून इथे आपल्याला फुगे टाकायचे आहेत. सो गाईज, आता अशा प्रकारे आपला हा बेडरूम सजून झालेला आहे. बघा बघा, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. थांबा एकदा मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो. हा बघा, अशा प्रकारे आपण बेडरूमला सजवलं आहे. आणि मध्ये ताई आता निऑन लाईट लावणार आहे खालची, जेव्हा त्यांना रिक्वायर्ड असेल तेव्हा. इथे मध्ये जे दिसतं ना, इथे निऑन लाईट सांगितले लावायला. तर आता झालेलं आहे बहुतेक काम तर झालं आहे आपलं. आता मस्त आता निघायचं आहे थोड्या वेळाने. तर भेटतो आता तुम्हाला थोड्या वेळात. मित्रांनो पाहू शकता आता. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता आपला फायनल लुक बेडरूमचा. इथे आपण थोडे फुगे टाकलेत आणि असा बॅग सजवला आहे वॉर्डरोबच्या साईडचा. आणि इथे निऑन बसणार आहे जसं तुम्हाला मी सांगितलं आहे. बघा,
आणि आता झाला tata bye bye good bye see you sweet dream. चला घरी.
चला घरी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि हे बघा, हा वरचा लुक तुम्हाला दाखवलाच नाही. खूप असा भारी असा इथे व्ह्यू येतोय. हे बघा, ही आपली बाल्कनी. कुठे यायचं असेल तुम्हाला जर का तर नक्की आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला इथला लोकेशन पाठवून देऊ. हे बघा, आणि इथे भावाला काढायचा फोटो, त्यासाठी तो उभा राहिलाय.
You know I'm gonna get ya. Maybe I'll even let you be my chamak chamak chalo.
हे बघा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. आपण आता निघणार होतो तिथून, त्या will Vandana विलावरून निघणार होतो आपण. इथे आपण डेकोरेशन केलेलं आहे या बेडरूममध्ये. ताई आता आपल्यासोबत ताई आहेत आणि ताई आता रिव्ह्यू देतील. ताई कसं वाटलं?
खूप छान वाटलं. जाधव इव्हेंट्स म्हणून हे सर्व प्रकारचे मतलब अरे यार मी
गाईज आता आपल्यासोबत आहे सलोनी दीदी. ताई काय बोलशील आपल्याबद्दल आता?
खूप छान केले डेकोरेशन आणि जाधव इव्हेंट्स सर्व प्रकारचे, जाधव इव्हेंट्स ना, जाधव इव्हेंट्स सर्व प्रकारचे ऑर्डर घेतात.
हो जाधव.
सो तुम्हाला पण जर पाहिजे असेल तर त्यांना संपर्क साधा.
हो धन्यवाद. नक्कीच आता ताईची जेवढी काय फॅन फॉलोईंग असेल ते आपल्याला नक्कीच प्रतिसाद देतील चांगला.
खूप छान केले, खरंच खूप छान.
Thank you thank you धन्यवाद ताई, thank you so much. <laughs> ताईची प्रतिक्रिया घेऊन आपण चाललोय आता. आपला डेकोरेशन वगैरे झालाय आणि आपण निघतोय आता इथून फायनली वंदना विलामधून. आणि खूप पाऊस पण आलाय.
मग टाका मोबाईल आता.
टाकतो आता मोबाईल या कव्हरमध्ये. काहीच आता आपण दुसरा दिवस उजाडला आणि चाललोय परत सामान आणायला. कालच्या दिवस तर आपल्याला जमलं नाही कारण काही आपल्याला, त्यामुळे रात्री एवढ्या रात्री योग्य नाही वाटलं मला. तर आपण आज चाललोय आणि बघू शकता किती भारी क्लायमेट आहे आजचा. आणि आपल्या मागे आपला भाऊ निखिल कुणाल, जो की नेहमी आपल्या सोबत असतो. आणि असंच कंटिन्यू बघत राहा आपले ब्लॉग, येत राहा. भेटूयात आता तिथे गेल्यावर.
ज़ारा ने कभी बताया?
मित्रांनो फायनली लोकेशनवर पोहोचलोय आपण आणि रील पण आपली काढलेली आता
हाँ,
आणि आपण काढून आता हे सर्व आपण गोडाऊनला नेणार आहे.
यहाँ सब बिखरा हुआ है। हाँ। तो।
काही सगळा सामान घेऊन आता आपण निघलोय आणि थोड्याच वेळात आपण इथून निघणार. आणि मागे आपला कालचा बर्थडे बॉय दाखव दादाला, दाखव.
हाय.
दादा, कसं वाटलं डेकोरेशन?
एकदम खूप छान वाटलं, चांगलं होतं डेकोरेशन आणि वरचं ते फ्लोअरचं केलं ते पण छान होतं.
फ्लोअरचं पण छान होतं ना?
या, thank.
काय सांगशील आपल्या ऑडियन्सला?
तुम्ही ह्यांना ऑर्डर देऊ शकता, खूप चांगल्या प्रकारे काम करतात ते आणि ते खरंच रिजनेबल प्राईसमध्ये पण करून देतात. Thank you तुम्ही आल्याबद्दल एवढ्या लांब आमच्यासाठी.
हा, मोस्ट welcome.
ठीक आहे, thank you.
Surprise. तर गाईज, फायनली आता आपण इथून चेकआउट करणार आहोत. इथं आपली गाडी लावली ही बघा, आणि आता आपण इकडून निघणार आहोत.
Here I come.
आणि हा बघा आपला काल जो भेटलेला तो भाऊ इथे आहे. काय बोलतो भावा?
काय नाही, ठीक आहे.
ठीक आहे,
इथं येऊन तुला कसं वाटलं?
तो कामाला इथं. चला निघतो आपण.